नमस्कार, Marathi jodi चॅनलच्या व्हिडिओजमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन तर झालेलंच आहे आणि आज त्रिपीठ पूजे येते अशा महालक्ष्मी माता म्हणजेच आपल्या गौराईचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तर आपल्या Marathi jodiच्या घरची सजावट कशी आहे गणपतीची ही पाहण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर नक्की सगळ्यांनी पूर्ण हा व्हिडिओ बघा. तर आम्ही गौरी गणपतीची सजावट कशी केली आहे ती पहा. चला, ह्या आमचा गणपती इथे बसलेला आहे. त्याच्या बाजूला आमच्याकडे मराठवाड्यामध्ये दोन गौरींचं आगमन होत असतं. तर हे बघा, ह्या आम्ही ह्यांची आणणी आणलेली असते, तर आणणी आणि त्याच्यातनं हे सगळं दागिने, साडी वगैरे नेसून त्यांना मस्त केसाळ वगैरे लावून सजवलेलं आहे गौरीला. दोन्ही गौरी एकदम मस्त नटलेल्या आहेत. त्याच्यासोबत गौरी ह्या माहेरपणाला आलेल्या असतात, गौरी ह्या माहेरपणाला आलेल्या असतात म्हणून त्यांच्यासाठी चकली, करंजी, चिवडा, लाडू, अनारसे, शंकरपाळी, रव्याचे लाडू असं सगळं असं सगळं पंचपक्वान्न तयार करण्यात आलेलं आहे. कारण त्या माहेरी आलेल्या असतात, त्याच्यामुळे त्यांना किती छान छान काय काय खायला द्यावं असं होत राहतं. आता गौरी गणपतीच्या आजच्या नैवेद्यासाठी आम्ही बनवली होती पुरणाची पोळी, कटाची आमटी, दूध, पापड, भात, भजी हा सगळा नैवेद्य त्यांना ठेवलेला आहे. गौरी गणपतीचं मराठवाड्यामध्ये, कोकणामध्ये खूप छान प्रकारे सजावट सुद्धा केली जाते आणि भोग सुद्धा खूप छान छान बनवले जातात. आमचं पण पोट त्यानेच भरतंय. इथे बघा, इथे तुम्हाला काही जसं या कोक म्हणजे कोकणातल्या स्त्रिया, आपल्याकडच्या ज्या स्त्रिया आहेत त्या काय करतात, ओसा भरतात. तर हा त्यांनी ओसा भरलेला आहे. इकडे धान्याच्या राशी लावलेल्या आहेत. हे बघा, इथे धान्याच्या राशी, जसं धण्याची रास आहे, इकडे आहे चणे आहेत, लाल चणे आहेत, इकडे तांदळाची रास ठेवलेली आहे, इकडे गहू, ज्वारी आणि फळांची मांडणी केलेली आहे. या राशी ह्याच्यासाठी असतात की जसं हे सगळं इथे रास मांडलेले, गावाला तर अजून भरपूर मोठ्या प्रमाणावरती करतात. तर ही जी अशी रास मांडलेली आहे त्याच्यामुळे काय बाबा आपल्या घरात पण सुख संपत्ती आणि धान्य भरभरून राहावं ह्यासाठी हे केलेलं असतं. आता इथे ह्या सजावटीमध्ये बघा, इथे बैलगाडीची जोडी ठेवलेली आहे. इथे बैल, कृष्णाचा छोटासा पाळणा, त्याच्यातनं हे मलाई मस्त दही दाखवलेले आहे आणि इथे छोट्यांची खेळणी मांडलेली आहेत. तर अशा प्रकारे आमच्या घरचं हे गौरी गणपतीची सजावट केलेली आहे. ही सजावट तुम्हाला कशी वाटली, माझा हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही नक्की सांगा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.